अनंत टी देई रिफ्रेश हमी.
नव्याण्णव टक्के किंवा पंच्याण्णव टक्के बी जे पीच्या पदाधिकाऱ्यांशी माझे अतिशय जिव्हाळ्याचे घरगुती संबंध आहेत आणि त्याच्यामुळे माझ्या मी ज्याला कामं मंजूर करतो त्यांची सुद्धा सगळी कामं मंजूर करतो. त्याच्यामुळे पाच टक्के लोक तर कुठेतरी असणारच ज्यांना व्यक्तिगत महत्त्वाकांक्षा असणार, त्यांनी काहीतरी बोलले म्हणून मी पक्षाला दोष देण्यामध्ये काही अर्थ नसतो. हे माझे जिव्हाळ्याचे संबंध पूर्वीपासून चालत आले, पुढे सुद्धा चालत राहणार आणि त्याच्यामुळे मी त्याच्याकडे राजकारण म्हणून बघत नाही. आम्ही सहकारी म्हणून एकत्र काम केलेलं आहे आणि आम्ही एकत्र काम करत राहू.
एक
त्या बॅनर लागले, त्या बॅनरमध्ये नारायण राणे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.